अंगणवाडी केंद्रांना प्रोत्साहन भत्त्याचा मार्ग मोकळा…सेविका मदतनीस यांच्या कामगिरीनुसार दर महिन्याला भत्ता मिळणार. अंगणवाडी केंद्रामध्ये काम करणाऱ्या सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन देण्यासाठी लवकरच भत्ता दिला जाणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. नुकतीच मंत्रालयात अंगणवाडी केंद्रासाठी प्रोत्साहन भत्त्याचे निकष निश्चित करण्याबाबत बैठक पार पडली. या बैठकीत महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ही घोषणा केली. निकषांवर आधारित प्रोत्साहन भत्ता. या योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या एकत्रित कामगिरीच्या निकषांनुसार प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. बालकांमधील कुपोषण कमी करणे आणि पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारण्याचा या निर्णयामागे मुख्य उद्देश आहे. मंत्रालयाने ठरवलेल्या निकषानुसार अंगणवाडी केंद्र किती निकष पूर्ण करते त्यानुसार खालीलप्रमाणे दरमहा प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. 10पैकी 7 निकष पूर्ण केल्यास 1400, 8 निकष पूर्ण केल्यास 1600, 9 निकष पूर्ण केल्यास 1800, सर्व 10 निकष पूर्ण केल्यास 2000 याप्रमाणे दर महिन्याला संबंधित अंगणवाडी केंद्राला प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. प्रोत्साहन भत्त्याशिवाय सेविका व मदतनीस यांना सेवानिवृत्तीनंतर किंवा त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना ग्रॅच्युइटी म्हणजेच एकरकमी आर्थिक सहाय्य देण्याचा प्रस्ताव तयार करण्याचे निर्देशही मंत्री अदिती तटकरे यांनी बैठकीदरम्यान दिले आहे. या निर्णयामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्यांच्या कार्याची योग्य पावती मिळेल, तसेच अंगणवाडी सेवांची गुणवत्ता वाढण्यासही मदत होईल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.